नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 2ऑक्टोबर वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेले आहे सर्व पितृ अमावस्या. प्रतिवर्षी श्राद्धविधी करणे हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आचारधर्म असून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण सांगितले गेलेले आहेत. पुराण काळापासून चालत आलेल्या या विधीचे महत्त्व आपल्या ऋषीमुनींनी अनेक ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहे. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षातील अमावस्येला ही सर्व पितृ अमावस्या आहे हे नाव पडले आहे. या तिथीवर कुळातील सर्व पितरांसाठी उद्देशून हे श्राद्ध केले जाते. वर्षभरामध्ये किंवा पितृपक्षातील अन्य तिथीवर श्राद्ध करणे जर संभव नसेल तर या तिथीवर सर्वांसाठी हे श्राद्ध करणे अत्यंत शुभ ठरले जाते. कारण पितृपक्षातील अंतिम विधी आहे, तिथी आहे. शास्त्रात सांगितले गेलेले आहे की या श्राद्धासाठी अमावस्येची तिथी अधिक योग्य तिथी म्हटली जाते आणि पितृपक्षातील अमावस्या ही सर्वाधिक योग्य आहे. पूर्वजांची व पितरांची या श्राद्ध व पितृपक्षामध्ये श्राद्ध व तर्पण करणे खूप शुभ मानले जाते. या पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने सुद्धा ओळखले जाते. पितृपक्षामध्ये श्राद्ध पूजा, पितृतर्पण करणे शुभ मानले जाते. पिंडदान करणे व पवित्र गंगेमध्ये स्नान व दान करायला खूप महत्त्व दिले जाते. खूप पुण्याचं कामसुद्धा म्हटलं जाते. असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की श्रद्धापूर्वी जो व्यक्ती नित्यनियमाने आपल्या पूर्वजांसाठी नैवेद्य ठेवतो त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना अडथळे येत नाहीत. पितृपक्षापासून या दोषापासून मुक्तता मिळत असते. जे आपण काम हातात घेतलेलं आहे ते विधिपूर्वक केले जाते व कोणतेही आपण जे काम विधिपूर्वक केले जाते सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद तर मिळतोच, त्याचबरोबर शिवशंकर यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपले पितर आजी असेल किंवा आजोबा असेल, आई असेल तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. अमावस्या ही बरेच जणांना अशुभ वाटते तर बरेच जणांना ही शुभ वाटत असते. या पितृपक्षाच्या काळामध्ये अमावस्या तिथीला, पितृपक्ष अमावस्या तिथीला काही उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरले जाते. आपल्या पूर्वजांची सेवा करण्याचा व विधिपूर्वक विधिपूजा करण्याचा हा अत्यंत शुभ दिवस आहे. या पितृपक्षामध्ये अमावस्या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा व तर्पण केल्याने घरामध्ये सुख शांती लाभत असते व आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. या पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपले पूर्वज आपल्या उंबरवट्यावर रोज येत असतात. ते बघत असतात की आपले जे नातेवाईक आहेत, आपले मुलं किंवा मुलगी आहे, आपल्यासाठी नैवेद्य ठेवतोय का, आपली काळजी घेतोय का किंवा आपल्याला दिवा लावतोय का.
व या 15 दिवसामध्ये आपण ही सेवा करायला हवी. तर पहा, आपण कोणतेही काम करायला जातो त्या कामामध्ये सतत अपयश येणे, सतत अडचणी येत असेल तर जे उपाय आपण करत असतो सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी, तर हा उपाय विधीपूर्वक केला तर कोणत्याही समस्या ज्या आहेत, आर्थिक टंचाई आहे, दारिद्र्य आहे ते जाणवत नाही. आपल्या घरातील गरिबी कायमची निघून जाते व आपल्या मुलांबाळावर व आपल्या घरावर जे संकट आलेलं आहे ते कधीच येत नाही, ते आपल्या उंबरवट्यावरून निघून जाते. त्यामुळे घरामध्ये मुलाची, पतीची नोकरीमध्ये भरभरून प्रगती होत असते, सफलता मिळत असते, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यशप्राप्ती होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल किंवा नसेल तरीही आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी चुकूनही ह्या दोन भाज्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. तर पहा, घरामध्ये बनवू नये. तर पहा, आपण श्राद्ध म्हटलं की भरपूर भाज्या बनवत असतो, 16 प्रकारच्या भाज्या बनवत असतो आणि आपल्या पूर्वजांना हा नैवेद्य ठेवत असतो. 12च्या अगोदर हा नैवेद्य ठेवला जातो. म्हणून या काही भाज्या आहेत, या भाज्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या चुकूनही समावेश जो आहे तो करायचा नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, आपल्याकडून न कळत कळत काही चुका घडत असतात. मग आपण म्हणतो की आपण पूजा विधी केली, तर्पण केले, श्राद्ध व्यवस्थित केले, पूर्वजांचा नैवेद्य कावळ्याला दाखवला तरीही आपले जे काम हातात घेतलेले आहे ते पूर्ण का होत नाही, त्याविरुद्ध मला याचे दुष्परिणाम का भोगावे लागत आहे? आपल्याकडे ह्या चुका चुकून आपल्याकडे काही चुका होतात, याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पितृपक्षामध्ये कोणते उपाय करावे व कोणत्या भाज्या चुकूनही खाऊ नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवता आहे नमः लिहायला विसरू नका. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळपर्यंत दिवसभर करायचा आहे. अमावस्या तिथीलाच तुम्ही हा उपाय करू शकता, कारण अमावस्या तिथी खूप शुभ मानली जाते. कारण ही जी तिथी आहे ही महिन्यातून एकदाच येते. सर्वात प्रथम आपल्याला पिंपळाचं झाड आहे तर त्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये हळद, गंगाजल, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, साखर टाकायची आहे, कच्चे गाईचे दूध टाकायचे आहे आणि हे जे जल आहे हे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवता आहे नमः असं पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपल्याला 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्यानंतर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर पिंपळाच्या झाडाला आपण हे जल, शुद्ध जल अर्पण केल्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच माता लक्ष्मीचा व श्रीहरी विष्णूचा व शिवशंकर यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
व या अत्यंत शुभ दिवशी एखाद्या ब्राह्मणांना जेवू घालणे व दानधर्म करणे अतिशय शुभ मानले जाते. या काळामध्ये श्राद्ध आवर्जून करावे. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये आपण घरामध्ये सर्वपित्री अमावस्येपर्यंत ह्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवू नये. जर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कुत्रा दारात आलेला असेल, कावळा दारात आलेला असेल तर आवर्जून नैवेद्य ठेवावा. कारण या पृथ्वीतलावर या 15 ते 16 दिवसापर्यंत जे पूर्वज आहे ते आपल्या उंबरवट्यावर आपल्या आपल्या घरामध्ये सर्व सदस्यांसाठी आशीर्वाद देण्यासाठी उंबरवट्यावर येत असतात. तसेच या काळामध्ये शुभ कार्य कोणतेही करू नये. मंगलकार्य असेल, लग्नकार्य असेल किंवा घरातील वास्तुशांती असेल, घरातील पूजा असेल तर ही विधी या पितृपक्षामध्ये केल्या जात नाहीत. व त्याचबरोबर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये व या 15 दिवसामध्ये एखादी नवीन वस्तू खरेदी करणे व एखादे कपडे नवीन खरेदी करणे चुकीचे मानले जाते. म्हणून या दिवसामध्ये चुकूनही ह्या वस्तू खरेदी करू नये. तर आता आपण पाहूयात की सर्वपित्री अमावस्येपर्यंत आपल्याला चुकूनही ह्या भाज्या ज्या आहेत त्या घरामध्ये बनवायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात भाजी जी आहे आपण 16 प्रकारच्या भाज्या बनवत असतो. 16 प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या हा जो नैवेद्य आहे त्यामध्ये कढी किंवा काही आवडत्या भाज्या असतात. आपल्या आजी आजोबा असेल किंवा आई असेल त्यांच्या आवडती जर भाजी वांगा असेल किंवा कांदा लसूण जी चटणी असेल तर चुकूनही हीच चटणी आहे किंवा जी वांगा आहे ते चुकूनही बनवू नका. कारण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी हा दिवस समर्पित असतो आणि माता लक्ष्मीसाठी हा दिवस समर्पित असल्यामुळे ह्या दोन भाज्या चुकूनही बनवू नये. कारण लक्ष्मी माताला कांदा व वांग हे चुकूनही जमत नाही. व त्याचबरोबर जे मांसाहारी पदार्थ आहे जसे की मांस असेल, मच्छी असेल, ह्या चुकूनही भाज्या घरामध्ये बनवू नये. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांना ज्या भाज्या आवडत असतात त्या आपण भाज्या बनवत असतो, पण या भाज्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. जर आपल्या पूर्वजांना वांग किंवा कोबीची भाजी किंवा जी कांद्याची चटणी आहे ती आवडत असेल तरीही या पितृपक्षामध्ये ह्या तीन भाज्या बनवू नये. त्यानंतर जी तिसरी भाजी आहे ती म्हणजे काळे हरभरे. तर पहा, काळे हरभरे चुकूनही या पितृपक्षात बनवले जात नाही. म्हणून या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये चुकूनही काळ्या हरभऱ्याची भाजी घरामध्ये चुकूनही बनवू नका. किंवा पितरांचे श्राद्ध असते त्यावेळेससुद्धा ही जी भाजी आहे ही भाजी चुकूनही बनवू नका. या 15 दिवसामध्ये मांसाहारी पदार्थ चुकूनही घरामध्ये बनवू नये. जास्तीत जास्त सात्विक आहारच घ्यावा. जर तुमच्या पितरांना मांसाहारी पदार्थ आवडत असेल तरीही या पितृपक्षामध्ये हा आवडता पदार्थ अजिबात समावेश भाजीमध्ये करू नका. व कांदा आणि लसूण हा सुद्धा भाजीमध्ये टाकून हा तामसीन आहारामध्ये मोडला जातो. तरीही आपण श्राद्धाच्या एवढ्या भाज्या बनवतो तरीही आपल्याला वाटते की कांदा या भाज्यामध्ये टाकावा, भाजी चांगली होईल किंवा भाजीला चांगली टेस्ट येईल.
आणि या भाजीमध्ये कांदा लसूण चुकूनही टाकू नये. जर तुम्हाला शक्य होत असेल तर सर्वपित्री अमावस्येपर्यंत घरामध्ये कांदा आणि लसूण भाजीमध्ये चुकूनही टाकू नये. तर पहा, पितृपक्षाची भाजी बनवत असताना त्यामध्ये कोणत्या भाजीचा समावेश आपल्याला करायचा आहे. भेंडीची भाजी, मेथीची भाजी असेल किंवा बटाटा असेल किंवा भोपळ्याची भाजी असेल, मुगाची डाळ असेल, डांगरची भाजी असेल किंवा मोठा भोपळा, काशीफळ असेल, तर ह्या ज्या भाज्या आहेत त्या ह्या भाज्या आपल्याला बनवायच्या आहेत. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू जी आहे ती सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी बनवली जाते, ते म्हणजे मुंगाचे वडे, उडदाचे वडे आणि सर्वात महत्त्वाची कढी. ह्या ज्या भाज्या आहेत ह्या आवर्जून आपल्या पितृपक्षाच्या थाळीमध्ये असाव्यात, ज्यामुळे पितृपक्षाच्या थाळीमध्ये हे पदार्थ बनवल्यानंतर आपले पूर्वज जे आहेत ते प्रसन्न होतील. आणि त्यानंतर आवर्जून त्यांची पूजाविधी व्यवस्थित करावी, फुलांचा हार आवर्जून घालावा, यामुळे जे पितर आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.